प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना.
कशा पद्धतीचा?
सुनेच्या उमेदवारीसाठी.
छुपा पाठिंबा हा त्यांना
असेल, आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तो उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
छुपा पाठिंबा म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघामध्ये पवार साहेबांनी यायची गरज सुद्धा पडू द्यायला नको नाथा भाऊंनी. त्यांचं जर एवढं वर्चस्व येतं, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आता जो उमेदवार देईल त्याच्यासाठी गावागावात सभा घेतल्या पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या जो आता चिन्ह असेल त्या चिन्हाच्या उमेदवाराला मतदान करा असं जाहीरपणे सांगितलं पाहिजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी, तरच ते खरे त्यांच्यासोबत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.